ओम शांती. एकोणावीस जून एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सुस्ती चे गोड रुप आळस. बापदादा म्हणतात कोणाकोणामध्ये अलबेला पण येतो, याला सुस्ती म्हणतात. सुस्तीचे गोड रूप आहे आळस. आळसाचेही खूप प्रकार आहेत. इच्छा आहे, पुरुषार्थही आहे, पण अलबेला पण येतो. कारण ज्या प्रकारे पुरुषार्थ करायला पाहिजे तसा करू शकत नाही. बुद्धीमध्ये जास्त ज्ञान येते आणि मग जास्त अलबेला पण होतो. जे आपल्याला कमी समजदार समजतात ते तरी तीव्र पुरुषार्थ करत आहेत, पण जे जास्त समजदार समजतात ते जास्त अलबेले झाले. जसे पहिले पहिले पुरुषार्थाची तडपण होती, असं करून दाखवू, असं बनून दाखवू, ती तडपण संपली, तृप्ती झाली, स्वतःशीच तृप्त झाले. ज्ञान तर समजले, सर्व्हिसही करत आहे, चालत आहे. बापदादा म्हणतात असे तृप्त आत्मा नाही बनायचे, पुरुषार्थामध्ये तडप पाहिजे. जसे बांधेलिया तडपतात, पुरुषार्थ तीव्र करतात, आणि जे बांधेली नाहीत ते तृप्त झाले, अलबेले होऊन जातात. नेहमी समजायला पाहिजे की नंबर वन पुरुषार्थी बनत आहे, बनून नाही गेले. तिन्ही काळांचे ज्ञान बुद्धीमध्ये आल्याने जास्त समजदार समजतात. जिथे बालक बनायचे तिथे मालिक बनून जातात, आणि जिथे मालिक बनायचे तिथे बालक बनून जातात. बापदादा म्हणतात बालक रूपाचे गोड गोड पुरुषार्थ करत आहे. राज्याचे अधिकारी तर बनले, तिलकही आला, पण हा ढिला आणि गोड पुरुषार्थ आता चालणार नाही. जितके जितके शक्तिरूपमध्ये स्थित होता येईल तितकाच पुरुषार्थही शक्तिशाली असेल. पुरुषार्थ शक्तिशाली असायला पाहिजे. सकाळी उठताच पुरुषार्थामध्ये शक्ती भरण्यासाठी एखादा पॉईंट समोर ठेवा. अमृतवेले जशी रुहरुहान करतात तसेच आपल्या पुरुषार्थाला शक्तिशाली बनवण्यासाठी एखादा पॉईंट विशेष रूपाने बुद्धीमध्ये लक्षात ठेवायचा. आता विशेष पुरुषार्थ करण्याची गरज आहे. साधारण पुरुषार्थाचे दिवस संपले. जसे एखादा विशेष फंक्शन प्रोग्राम ठेवतात तेव्हा समजतात वेळ थोडा आहे, विशेष पुरुषार्थाचा प्रोग्राम ठेवायचा आहे. हा विशेष पुरुषार्थ करण्याचा लक्ष ठेवून पुढे चालायचे आहे. जर अशीच ढिली रिझल्ट राहिली तर येणारी परीक्षेमध्ये काय नि परिणाम येईल? परीक्षा तर खूप कठीण येणार आहेत. त्याचा सामना करण्यासाठी पुरुषार्थ पण कडा पाहिजे, तीव्र पाहिजे. बापदादा म्हणतात मुख्य श्रीमत आहे जास्तीत जास्त वेळ यादच्या यात्रेमध्ये राहायचे आहे, कारण या यादच्या यात्रेनेच पवित्रता, दैवी गुण येतील आणि सर्व्हिसमध्ये सफलताही होईल. बापदादा म्हणतात सतयुगातील ताज इतका हलका असेल की माहितीही पडणार नाही की डोक्यावर ताज आहे. जितके जितके नजदीक जातील तितके तितके सतयुगाचे नजारे पण दिसत जातील. प्रत्येकाने स्वतःला विचारायचे आहे, जितकी बुद्धी, जितके तन मन धन आणि जितका वेळ लौकिक जबाबदाऱ्यांना देतात तितकाच या बाजूला बाबांकडे देता का? इकडे जास्त द्यायला पाहिजे. जास्त नाही तर निदान सारखं तरी द्यायला पाहिजे.
बाप दादा म्हणतात, सर्व प्रकारच्या परिस्थितीमध्ये राहत असताना कमीत कमी दोन्हीकडे एकसारखे जास्त एकसारखे लक्ष पाहिजे. तिकडे कमी झाले तर चालते, इकडे कमी नाही झाले पाहिजे. शक्तींचे कार्य आहे तीर लावणे, पण प्रत्येक प्रकारच्या परीक्षेमध्ये आणि लोकांना ओळखण्यात, शक्तींची रखवाली करण्यात पांडवांची जबाबदारी आहे. ओम शांती.